अहो पांडुरंगे पंढरीचे निवासे, पंढरीचे निवासे. अहो पांडुरंगे पंढरी. लावूनिया आसे चाळवूनी ठेविले, लावूनिया आसे चाळवूनी ठेविले. लावूनिया आसे.
पत्रकार आहेत, पत्रकार आहेत, पत्रकार आहेत, पत्रकार आहेत.
कुठे राहू द्या ना, गर्दी ना विनाकारण. तुम्ही करता म्हणजे 10 लोक सांगतील आम्हाला करा.
चला माऊली, चला पुढे चला ताई. आम्ही.
ज्ञानमावली तुकाराम, वासुदेवाची वारी, माझ्या वासुदेवाची वारी.
मी अंजली दिलीप गानू. माझे सासरे त्र्यंबक गणेश गानू यांनी हे मंदिर 1966 साली बांधून पूर्ण केलं आणि हे पूर्ण दगडी मंदिर आहे. आपल्या इथल्या चक्करबर्डीच्या इथल्या खाणीतून दगड इथे आणून घडवून प्रत्येक प्रत्येक दगड घडवून ते मंदिर बांधलेलं आहे आणि हे पूर्णपणे खाजगी मंदिर आहे. 1966 विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी हे मंदिर दर्शनासाठी खुलं झालं आणि दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी या एकादशींना श्रद्धेने लोक प्रति पंढरपूर समजून जे जाऊ शकत नाहीत पंढरपूरला ते इथे दर्शनासाठी श्रद्धेने येतात. आणि मंदिर पहाटे पूजा झाली आषाढी एकादशीला की रात्री साधारण 11:30-12 पर्यंत दर्शनासाठी खुलं असतं.